सब्सक्राइब करो पहले। हाँ हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन नहीं, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ, दबा दो जल्दी।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
Jay Bhim, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushna Editor YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुम्हाला सव्वीस नोव्हेंबर म्हणजेच की भारतीय संविधान दिनानिमित्त Baneer P L P file देणार आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या फोनमध्ये pixllab open करायचं आहे. pixllab open केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, भारतीय संविधान दिनानिमित्त मी तुम्हाला Baneer P L P file देणार आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे मित्रांनो. बघू शकता भारतीय संविधान दिन म्हणजेच की उद्या सव्वीस नोव्हेंबर. तर तुम्ही यामध्ये ऑल टेक्स्ट फोटो सुद्धा तुमचा टाकू शकता. जसं की मी फोटो चेंज करून दाखवतो तुम्हाला. जसं की मित्रांनो, मी हा फोटो घेतलेला आहे, तुम्ही तुमचा सुद्धा फोटो घेऊ शकता. हा इथे व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आपण व्यवस्थित फोटो ऍडजस्ट करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे टेक्स्ट सुद्धा चेंज करू शकता मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण हे नाव घेतलेलं आहे जसं की कृष्णा खरात. तर तुम्ही तुमचं सुद्धा नाव टाकू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन्ही स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. फुल एडिटेबल P L P file आहे मित्रांनो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो. मी अशाच नवनवीन P L P file तुम्हाला देत राहणार आहे. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.